टोपल्याने जमा करत आहे भर पाण्यातनी. पाणी चालू, काम चालू,
मजा येऊ राहिली पण.
मजा येऊ राहिली.
हा
ओलीकट झाली ना तू.
हो. तर मित्रांनो पाणी चालूच आहे आणि मी बोलीत झाली आहे आणि म्हटलं एक भाजी पाव मस्त रानातली, तर सापडली आहे फायनली. हे बघा कुंजराची भाजी सापडलेली आहे. तर मी चिरून काय घेतली नाही, अशीच घ्यायची. नमस्कार मित्रांनो, तर आता मी डब्बी घेऊन शेतामध्ये चालले आहे. तर शेतामध्ये माझ्या निंदण चालू आहे, तर त्याच्या मागचे मला पुजाने सावडायला बोलावलं आहे आणि पाणी सुद्धा चालू आहे. बघा मोबाईलवर पाणी पडत आहे. चला तर आता कोणती रानभाजी मिळते का बघतो मी, आणि बघितली तर तुम्हाला दाखवणारच. बघा तरोट्याची भाजी किती सारी आहे. तर आपल्याला लहान पाहिजे, हे आता मोठी झालेली आहे, तर लहान आकाराची ते घ्यायची, कारण आता याला फुलं पण येतात, तर फुलं लागलेली भाजी चांगली नाही लागत खायला. तर लहान लहान असली तर पाहतो कुठं मिळली तर करणार, नाहीतर आपल्या आहेच बऱ्याच साऱ्या भाज्या आहेच रानामध्ये. तर आता मी चाललीच आहे. वातावरण एवढं चांगलं आहे ना, घरी राहून काही फायदा नाही आहे. त्या वातावरणात येऊन बघा, एवढं चांगलं गावाकडचं वातावरण. मी तर खुश आहे की मी गावात नाही पडली म्हणून, शहराचं काही कामा नाही आहे. चला.
तर मित्रांनो, मुक्ता आली होती डब्बा घेऊन शेतातनी, म्हणजे वावरातनी, आणि त्याच्यानंतर झालं पाणी चालू. तर बायाने निंदन केलं आणि पुंजाने राहते ते आता पुंजाने मुक्ता टोपल्याने जमा करत आहे भर पाण्यातनी. तर मित्रांनो, मी इथं झाडाखाली बसलो कारण की मी ओला झालो नाही आणि सर्वांचे मोबाईल माझ्याजवळ आहे, तर त्या कारणाने मला इथं झाडाखाली बसावं लागलं आणि मुक्ताचं काम तिकडे चालूच आहे. तर मित्रांनो, आता पाणी उघडत आलेलं आहे आणि मी पण तिला मदत करू लागतो थोडीशी. तर चला, पूर्ण ओली झाली मग.
हो बाबा म्हणते चिपकते म्हणते, उचलून टाक म्हणते.
<laughs>
पाणी किती सारे आहे.
बाबा तिकडे बसले झाडाखाली, नाही
हा
सर्वजण झाडाखाली बसलो आम्ही. आणि मुक्ताचं
पायाले गोटे रुतू राहिलेले ओल्यानं पाय ना.
आपल्या वावरात तसं आहे गोटाडीचं.
हा हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची पराठी आहे शेतामध्ये.
हम्म असे कष्ट आहे आमचे पाण्यातले.
पाणी चालू, काम चालू,
मजा येऊ राहिली पण.
मजा येऊ राहिली.
हा
ओलीकट झाली ना तू.
हो.
बाय गेल्या घरी.
बाया गेल्या, पाणी आलं तसंच बाया सर्व चालल्या गेल्या घरी आपापल्या. आणि आम्ही
आणि हे माझ्या हिस्साचं काम बाकी आहे म्हणून मी थांबली आहे. आणि माझं काम मी करतो. आणि पहिले रानभाजी पाहतो कोणती आहे तर, कोणती दिसून नाही राहिली पण व तिकडे जा लागेल, तिकडे तिकडे.
पाहू ना कोणतरी आपल्या वाडीत पाहू, तिकडे वाड्यातनी.
हा हो, आता ओलीच झाली आहे आणि पाहून घेतो.
हम्म
उचलू लागणार हो.
बस त्यासाठीच आलो मी.
हा दिवसभर हे काम चालू असते आणि टाइमातला टाइम काढून रेसिपी.
हां, टायमातला टाईम काढून रेसिपी बनवतो.
तर मित्रांनो पाणी चालूच आहे आणि मी वलीत झाली आहे आणि म्हटलं एक भाजी पाव मस्त रानातली, तर सापडली आहे फायनली. हे बघा कुंजराची भाजी सापडलेली आहे. अशी असते कुंजराची भाजी, ओळखलीच असेल तुम्ही, खाल्ली पण असेल. असे लहान लहान फुलं येतात मग नंतर. हे बघा, त्याची पानं तोडून भाजी करायची असते. पाणी चालू आहे त्यामुळे मातीनं भरली, ते घरी जाऊन धुवून टाकू. हे बघा, तर आता दुसऱ्या इकडे पाहते मी. तर मस्तपैकी आज कुंजराची भाजी बनवूया. आणि हे बघा गवाराच्या शेंगाला मस्त गवाराच्या शेंगा पण आलेल्या आहे, पण आज आम्ही हे नेत नाही. तर कुंजराची भाजी हे शरीरासाठी एकदम उत्तम आहे. तर रानातील आहे, यातनी अनेक गुणधर्म आहेत असे म्हणतात. तर जुने लोक हे आवडीनं खात होते आणि जुन्या लोकांचे आरोग्य तुम्हाला माहितच आहे, त्यांना ऍसिडिटी नव्हती आणि काहीच नव्हतं. तर आपण बी खाऊया ना मग. चला तर मी करतो मग. हे बघा इथं सारी भाजीच भाजी आहे. पण शेंगा बघा किती मस्त लागल्या याला. हे बघा, काय तोडू गाव भाजून खाले.
हम्म थोडशात घे ना, तळून लयच खास लागते.
हा तेल मीठ टाकून भाजल्या की मस्त लागते जेवणासोबत. गवाराच्या शेंगा आहेत. मित्रांनो बऱ्याचशा मला कमेंट आला की माझं गाव कोणतं, जिल्हा कोणता आणि माझं नाव काय आहे. तर माझं आईचं गाव हे अकोला जिल्ह्यामध्ये आहे, हातोला हे गाव आहे. आणि माझं लग्न झाल्यानंतर मला अमरावती जिल्ह्यामध्ये दिलं, अमरावतीमधील नांदगाव खंडेश्वर या तालुक्यामध्ये मी राहते. आणि माझं नाव आहे मुक्ता. तर ओळख पटलीच असेल तुम्हाला. तर आता हे बघा मी शेंगा तोडून घेतल्या.
दाखव बरं कशी राहते भाजी तर.
हे बघा, हे बघा,
तर मित्रांनो हे कुंजराची भाजी आहे म्हणते, मी तर खाल्ली नाही.
आणि खाऊन बघ जा आज, मग सांग जा. जशी ते तांदूळची भाजी लागते ना चवीची चवीची, तशीच त्याच्यापेक्षा मस्त लागते.
हो हो
आणि हे तुम्हाला पावसाळ्यामध्येच मिळते, पावसाळा नाही ते हिवाळा, उन्हाळ्यामध्ये मिळत नाही हे.
हम्म, तां तांदूळाची भाजी.
तर हे बघा कुंजराची भाजी मी घेतलेली आहे, किती मस्त दिसते. आता याला घरी जाऊन मस्त ती करते मी. पाऊस चालू आहे आणि भजी बी काढतो. तर चला आता कुंजराची भाजी घेऊन मी घरी चालली आहे. बघा ओळख घ्या, पटलीच असेल ओळख तुम्हाला कशी आहे, तर खाल्ली पण असेल तुम्ही. तर आज मी माझ्या पद्धतीने करून दाखवते आणि मस्त जेवण करते. मग पाऊस थोडा कमी पडलाय पण चालूच आहे, ओली झाली आहे पुरी. चला तर मित्रांनो मी शेतामधून आलेली आहे. तर पाणी बघा किती जोरात चालू आहे, अजून पण खूप जोरात पाणी चालू आहे. माझी चूल तर पाण्यामध्येच आहे झाकलेली. तर मी आता हे भाजी तोडून घेते पहिले आणि नंतर दाखवणार चूल पेटते की नाही काय माहित, पेटवणार तर खरीच. मग पहिले भाजी असे पाना पाना तोडून घ्यायचे. हे बघा असे कवड्या असतील तर डांगा पण तोडून घ्यायच्या. आणि मित्रांनो हे भाजी कोणा कोणा खाल्ली मला नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा. तर बऱ्याच जणांनी खाल्ली असेल आणि पाहिली पण आहे. चव जबरदस्त आहे याची, तांदूळच्या भाजीसारखीच लागते, त्याच्यापेक्षा चांगली लागते. ही पावसाळ्यामध्येच भेटते. हे बघा अशी तोडून घ्यायची. तर मित्रांनो गॅस असून सुद्धा आम्ही चूल पेटवलेली आहे, कारण आपल्या चॅनलचं नाव आहे Chulivarchi chav. तर मी Chulivarchi chav तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे मी गॅसवर करत नाही, चुलीवर करते. तर पाणी पण चालूच आहे. तर आता चूल पेटलेली आहे, मी कढई सुद्धा ठेवली आणि भाजी तोडून चांगली धुवून स्वच्छ सोकून घेतली. याला पाणी नाही ठेवायचं जास्त, नाही तर ते चिपचिप होते. तर मस्त सोकून घ्यायची धुवून. हे बघा, तर आता पाणी चालूच आहे वरतून, छत्री लावली आपली. तर याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तर दोन आपलं तेल टाकले. तर हे बघा मी दोन कांदे कापून घेतले लहानवाले आणि चार मिरच्या आहेत आणि थोडंसं जिरं, चवीप्रमाणे मीठ घेणार आणि शेंगदाण्याचं कूट घेतलाय भाजून बारीक करून थोडासा. जास्त साहित्य नाही लागणार आपल्याला भाजीला, पण भाजी एकदम चविष्ट आणि भन्नाट लागणार आहे आणि शरीरासाठी उत्तम आहे आणि आरोग्यदृष्टी आपली चांगली राहते.
याच्यावर कुठला फवारा वगैरे काहीच नाही आहे. आणि तुम्हाला माहित आहे फवारणीने सगळी ऍसिडिटी आणि शरीर सुद्धा चांगलं राहिलं नाही, काही ना काही बिमारी होतच चाललेली आहे. तर अशा रानभाज्या खा, जेणेकरून म्हणजे पहिले आयुर्वेदिक म्हणत ना, तर आयुर्वेदिक म्हणजे हेच आहे, रानभाज्या कटुले ते, त्यातले काही ना काही गुणधर्म असतातच, तर आपण ते खात नाही. म्हणतात ते बकऱ्याचा चारा आहे असे म्हणतात. अरे बकऱ्याचा, बकऱ्या आपल्यापेक्षा तंदुरुस्त आहे. मग तेल तापलेलं आहे तर मी जिरं घेते टाकून पहिले. जिरं तडतडलं आणि याच्यात टाकते हिरवी मिरची पहिले. हिरवी मिरची व्यवस्थित होऊ द्यायची पहिले, नंतर कांदा टाकायचा. कांदा टाकल्यामुळे हिरवी मिरची व्यवस्थित होत नाही तेलात, त्यामुळे पहिले हिरवी मिरची टाकायची. तर आता आपल्या मिरच्या झालेल्या आहे, तर मी आता कांदा टाकून घेते. पावसामुळे चूल व्यवस्थित पेटत नाही आहे, ते पाण्याच्या होऊन राहिलं दुप्पट,
हम्म.
बघ किती दुप्पट झालेलं आहे, पाण्याच्या होऊन राहिलंय. चूल तर पेटली आपली. पाणी किती चालू झालं हो,
पाण्याचा जोर वाढला आता.
मी ओली उरली.
हम्म.
हळद टाकून घेतली आहे मी. तर अर्धा चमचा हळद टाकली आहे. तर आता कांदा वगैरे व्यवस्थित झालाय, तर भाजी टाकून घेते आता मस्त. तर मी चिरून काय घेतली नाही, अशीच घ्यायची. झरण्यासाठी ठेवली मी चाळणीमध्ये, आपलं पाणी वगैरे सर्व निघण्यासाठी. अशी व्यवस्थित फिरून घ्यायची. तर आपली मस्त कुंजराची रानभाजी तयार होणार आहे. खासाल ना तुम्ही,
वा,
खाऊन बघ जा.
आरोग्यासाठी चांगले असल्यावर तर खाना खाले. हो, हे तर थोडीशीच झाली हो.
थोडीशी होते चिंबून मग.
मी म्हटलं लय मोठी होते.
त्यासाठी सुरुवातीला मीठ टाकायचं नाही, कारण की चिंबल्यावर थोडीशी होते, मीठ जास्त होऊन जाते, त्यामुळे थोडीशी पूर्ण चिंबू द्यायची, नंतर मीठ टाकायचं. तर आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेते मी. हे थोडंसंच मीठ टाकते, तर खारट होऊन जाईल आपली भाजी.
आता याच्यामध्ये टाकते हे शेंगदाण्याचा कूट. जास्तीत जास्त दहा मिनिटं लागणार या भाजीला व्हायला पूर्ण. तर हे ओलसर अशी सुकी सुकी झाली तर मस्त लागते भाजी खायला. पाणी हो, आज तर दिवसभरापासून पाणी चालू आहे. आज वावरात पण काम नाही झालं, मजूर वापस आले. त्यामुळे मी मस्त रानभाजी सुरुवातला आम्ही पहिले भजे काढून खाल्ले मस्त कांदा भजी, आणि नंतर भाजी करायला भिडली, सगळ्यांनी खाल्ले. तर पावसाळ्यामध्ये कांदा भजी खायची वेगळीच मजा आहे, आहे ना?
हम्म जबरदस्त.
हम्म. तर आता आपली भाजी झालेली आहे, पण पाण्यामुळे व्हिडिओ अपलोड होते की नाही काय माहिती. झाला तर फारच चांगलं. तर आता मी भाजी काढून घेते. तर हे बघा, मस्तपैकी कुंजराची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आता मी मस्त पोळ्या टाकते आणि जेवायला देते यांना. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.